इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या कर्मचाऱ्यांना दादाचा वादा, दादा दिलेला शब्द पाळतो. गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन प्रश्न लावणार मार्गी. दिनांक सहा नोव्हेंबर इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत वरळी डोम येथे बैठक घेऊन आपल्या समस्या मांडल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिकचे नेते अर्जुन टिळे यांच्या समवेत आलेल्या इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या शिष्टमंडळातील कर्मचाऱ्यांनी आपल्या समस्यांचे गाऱ्हाणे अजितदादा समोर मांडले. यावेळी अजितदादा पवार यांनी आपल्या समस्या मुद्देसूद माझ्याकडे द्या, त्या सोडवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची लवकरच दिल्लीत भेट घेऊन तुमच्या समस्या लवकरात लवकर सोडवेन असा शब्द झालेल्या बैठकीत दिला. यावेळी माजी मंत्री अनिल भाईदास पाटील, पक्षाचे कोषाध्यक्ष आमदार शिवाजीराव गर्जे, नाशिक येथील राष्ट्रवादीचे नेते अर्जुन टिळे, doctor Zakir Shaikh, Rajesh Bains, India security प्रेसचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर धुंद्रे, जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे उपस्थित होते.
इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि इंडिया करन्सी नोट प्रेस ह्या दोन्हींची काही दिवसापूर्वी आमची बैठक झाली होती. बैठकीला मी स्वतः आणि आमचे मित्र डॉक्टर जाकीर शेख सुद्धा उपस्थित होते. त्या ठिकाणी ह्या संपूर्ण पदाधिकारी, दोन्ही युनिटचे पदाधिकारी जमले होते आणि त्यांनी काय त्यांच्या समस्या मांडल्या होत्या आणि त्या समस्यांचं समस्याचं समाधान आपल्याला जर करायचं असेल तर मला आदरणीय अजितदादांना आपण भेटलं पाहिजे असं त्यांनी सगळं सांगितलं होतं. त्यानुसार आम्ही अजितदादांची मी आता भेट घेतली, आपली वेळ घेतली होती. त्या वेळेनुसार आज सकाळी आम्ही सगळे भेट घेण्यासाठी मुंबईच्या कार्यालयात आम्ही तिथे गेलो होतो. तिथं आदरणीय दादांची आमची समक्ष व्यवस्थित भेट झाली आणि सगळ्यांचं बोलणं सुद्धा झालं. जे जे पदाधिकारी ऐंशी ते नव्वद पदाधिकारी त्यांच्या उपस्थित होते त्या ठिकाणी, या ठिकाणी सगळ्यांचं व्यवस्थित बोलणं झालं आणि त्यानुसार या सगळ्यांनी दादांनी त्यांना आश्वासन दिलं का मी तुमचं संपूर्ण काम मी करून देईल आणि दिल्ली येथे संबंधित अधिकारी असेल, पदाधिकारी असेल, नेते मंडळी असेल, या संपूर्ण पदाधिकाऱ्यांशी मी बोलून तुमचे सगळं प्रश्नांचं निराकरण करेल असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आज तिची मिटिंग आमची सक्सेस झाली असं सगळ्यांनी मान्य केलं.